सो मित्रांनो, आता आमच्या गाडी हे अडकल्यामुळे आम्ही हिना चलत जातो आणि ते बाकीचे मागण्या येतले. Bye bye. So हे जो आपल्या पकवाजा वाचवता तो केदारनाथा जाता. सो नमस्कार मित्रांनो, मी गौरव परब Aas bhajanachi odh nisargachi या चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ स्वागत करतोय. सो आज आपण आलोय शिरवंडे आकांक्षा राणे हिच्या ताईच्या भजनाला आलोय. सो इथे गाडी अडकल्यामुळे आता आपण सगळे चालत जातोय. सो चला, अरे तेच ते अडकली तेच ना. सो चला वर जाऊया. सो मागे गणेश जयंतीनिमित्त इथे आपलं भजन आहे आणि इथल्या गणपतीचं नाव सिद्ध गणेश म्हणून आहे, कारण की ह्याच्या बाजूला सिद्धगड आहे म्हणून त्यांना सिद्ध गणेश म्हणून नाव पडलं आहे. सेम आपला शृंगेश्वर गणपतीसारखं आहे. सो संध्याकाळी आपलं शृंगेश्वर मंदिरकडे पण भजन आहे. सो आज दोन्ही भजनं बघूया, चला. ए होय तर फुलपाखरू येता ना, त्याका धरा, वारं बिरवलं तर डायरेक्ट खाली जायत. फुलपाखरू जोरा जोराच्या दिशेने. सो रुद्रा चढाव तर लय मोठो खरा नाही, चला ना. स्वतः रिया, ह्या स्नेहा, हे रुद्र, ही आमची काकी. सो चला, लय पाय दुखतात.
दुखतले बा.
हे का तालिलो धावायचं, आमचे पण पाय घेऊन धाव ना उचलून आमका.
ए चला पटपट.
चला आता लवकर जाऊया.
चला.
एकदा जे पोचला
काय ग
आठव्या भजन चालू आहे आता, आमचा भजन हा बाराव्या.
बघा दिसत
सो चला आपली गाडी कधी दिसता का बघूया, एकदम पुढे वाटतं.
त्याची काय
आणि एकदाच आपण मंदिराकडे पोचला.
काकी, बाहेरची हवा कशी आहे?
हा, मस्त, उलट बाहेर गरम नाही होत आहे.
बाहेरची हवा कशी आहे?
ते व्हिडिओ करायला नाही ना आम्ही आता व्हिडिओ आम्ही बसलोय आम्ही
हॅलो, कुठला व्हिडिओ?
मित्रांनो, काकी बाहेर आ आणि आम्ही सगळे भुतूर बसला. सो ही सिद्ध गणेशाची मूर्ती आहे. चला आता पाया पडाया आणि आपला आता नंबर आहे भजनाचा, तेव्हा थंय जाऊया. मित्रांनो, हे पूर्ण दरी आहे. माका वाटतं खाली कोण गेला तर माका वाटतं कोण भेटायचा पण नाही. आणि ह्याकडनं मस्त सूर्य आता मावळताना दिसता. चला जाऊया. मी पडलो असते आता, खरंच पाय निसटलो. सो चला भजनाची मांडवळ करूया. सो ह्या भजनानंतर आता आपला भजन हा मगाशी जरा ॲडजस्ट केल्याने. सो आता आपल्या भजनात बसाया. चला जाऊच्या आधी आधी आपण बुवांका भेटाय. चला, ऑल the best. कसं वाटतंय?
नर्वस वाटतंय जरा भजनाच्या आधी, पण आम्ही आमचं बेस्ट करू.
All the best.
आणि स्वतः पण स्वतः पण
चला, आमची भेरकाडा फिरतात बघा. सो मित्रांनो, आता आपण भजना बसला. आता आपलं भजन झाला, उत्कृष्ट असा भजन झाला आपला, मस्तच झाला भजन.
आयोजित केलेली आहे. या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनेक नामवंत मंडळांनी या दिंडी भजनामध्ये भाग घेतलेला आहे.
सो आता आपण जातो घराक, जाऊया घराक, भरपूर वेळ झालो.
त्यांच्या वेशभूषा असतील, त्यांचं सादरीकरण असेल, त्यांचं.
सो मित्रांनो, आता दीदी आपल्याला एक टॅलेंट दाखवणार आहे तिचं.
छान. थांब तिचं ते
काकी पण आता कॅमेरा सेट करता. सो आता दीदीचा टॅलेंट बघा.
Three to One.
to one.
तर माझा ओरिजिनल आवाज आहे मुदाकरात मोदकम सदा विमुक्ती साधकम. आणि माझा जो मी काढते तो आवाज आहे मोदकं सदा विमुक्तिसाधकं कलाधरावतंसकं विलासिलोकरक्षकम्.
नाही दिसत हो, नाही दिसत हो, पण ना नाही. तू पण बघतोय गणपती दिसतोय का?
सो आमचो मोठो वचको झालेलो आता. आई म्हणतो काहीतरी गणपती दिसतात, पण गणपती दिसलो नाही. आता कन्नडीत काय दिसला तर बघूया. फायनली घरी पोचलो. हळार असाव घरात जाऊन आता व्हिडिओ एंड करते. सो मित्रांनो, व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करून विसरू नको.
Bye bye.
ह्याच्याही ह्याच्याही चॅनलला भेट द्या. नाव काय?
मी सगळं
निसर्ग कोकणाचा विद अपेक्षा राणे.
बाय बाय.
हिच्याही चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
नक्की सबस्क्राईब करा.
बेल आयकॉन दाबायला विसरू नका. माझ्याही चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
यावेळेस कोणता मेसेज डिलीट नाही केलेला आहे.
हां, मागच्या भजनाला आकांक्षा दिने जेव्हा व्हिडिओ एंडिंग केलेला तेव्हा मेसेज केलेला होता. सो भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत देवा काळजी, बाय. मी ते व्हिडिओ एंडिंग केलंय तर ह्यांका एक गाणं म्हणाचा हेका सोडा. सो सगळी आता गाणं म्हणते. One two three start.
आज मंगलवार है, चूहे को बुखार है, चूहा गया डॉक्टर के पास, डॉक्टर ने लगाई सुई, चूहा बोला उई उई उई.
ह्या सभ्य. तर तुमका आता आमच्या मंजीशी भेटत आहे. तुम्ही म्हणाल आता मंजी कोण, तर बघा.
कसं घाण झालंय
सो आमची मंजी ही या मंजी ही
म्हणजे ती माझी झोप
माझी बाबू, किती घाण
पर्शियन कॅट आहे.
काय बघ काय केलंय पर्शियन कॅटचा काय कलर बघ काय आलं.
झालंय माझी बाबू, किती घाण झालं.
नको माझ्या साईडला खाली सोडू नकोस ती पळत.
छान आहे ग बिचारी, किती छान आहे, किती छान आहे.
पळाला बघ किती घाणी.
तुझ्यासारखं
काय काय
मला मांजरं आवडतात ग.
हा म्हणजे तिला आवडतं.
माझ्याकडे बघ.
माझी बाबू माझ्याकडे द्या ना.
थांब ना, थांब ना.
माझी बा माझे बाबू.
आमची मंजी कशी वाटली ती पण नक्की कमेंट करून सांगा. बाय.
ठेवून ये.